नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. सध्या मुलांच्या उन्हाळ्यातल्या सुट्ट्यांची चाहूल लागली आहे. यांना भाजी चपाती व्यतिरिक्त आदल्यामधल्या वेळेत काहीतरी खायला हवं असतं. तर हा काहीतरीचा प्रश्न सोडवण्याकरिता आज मी तुमच्याबरोबर छान चटपटीत खमंग अशी आलू भुजियाची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याला आपण आलू शेवसुद्धा म्हणू शकतो. अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटपट 10 मिनिटात तयार होणारी आणि इतकी चविष्ट की विकतच्याही चवीला मागे टाकेल इतकी भारी बनवून तयार होते. रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर साधारण 2 ते 2.5 बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहेत, त्यांची सालं काढून घ्यायची आणि मध्यम होल असलेल्या किसणीवर आपण हा बटाटा किसून घेणार आहोत. शक्यतो बटाटा उकडताना छान मऊसूत असा उकडून घ्यावा. मसाल्यांमध्ये रंग येण्यापुरती 2 चिमूट हळद घातली आहे. 1 टीस्पून यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा यामध्ये धने पूड घालायची आहे. आणि सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचं साहित्य म्हणजे 1 मोठा चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे किंवा आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता. दोन्ही नसेल तर साधारण सरळ सरळ अर्धा चमचा काळं मीठ आणि लिंबाचा रस घालायचा, जेणेकरून चटपटीत चव येते. 2 चिमूट हिंग घातला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि कसुरी मेथी यामध्ये आवर्जून घालायची आहे अर्धा चमचा. शक्यतो ती अशी हातावर छान चोळून घालायची. कडक असेल ना तर हातावर अगदी सहज बारीक होते, वातड असेल तर तव्यावर हलकीशी गरम करून आणि मग चोळून यामध्ये टाकू शकता, म्हणजे शेव पाडताना ना ती अडकणार नाही. आता सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं चाळलेलं, तर वाटी भरून बेसन पीठ घेतलंय. जसं जसं लागणार आहे तसं तसं यामध्ये मी टाकणार आहे. आता छान बेसन पीठ मिक्स करून घेते. यामध्ये हे मिश्रण ना खूप कोरडं वाटतंय, पाण्याची गरज पडणारच आहे, तर वरतून थोडंसं पाणी टाकून घेते. जास्त सैलसर मिश्रण करायचं नाहीये किंवा अति बेसन पीठसुद्धा यामध्ये टाकायचं नाहीये. जितकं बटाटा असेल त्याच प्रमाणात यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. आता संपूर्ण बेसन पिठाचा इथे मी 1 वाटी वापर केलेला आहे आणि छान आता मिक्स करून घेते. गरज पडल्यास पाणी टाकू शकता. सांगितल्याप्रमाणे ना यामध्ये मी चाट मसाला घातला आहे, खूप महत्त्वाचं साहित्य आहे ते. यामुळे ना छान चटपटीत खूप छान चव येते ह्या शेवला. तर बघा अशा प्रकारे सैलसर मिश्रण इथे तयार झालं आहे. आणि ही 2 नंबरची होलची जी चाळणी असते ती मी शेव यंत्राला लावून घेतली आहे. यामध्ये तेल लावून घेते. जास्त बारीक किंवा अति जाड आपल्याला शेव करायची नाही आहे, तर त्यानुसार याची आपण होलची जी चाळणी आहे ना ती निवडणार आहोत. तर मध्यम जाडीची होलची मी चाळणी घेतलेली आहे. यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं, वरतून छान प्रेस करून घ्यायचं आणि खालून बघून घ्यायचं की शेव पडेल की नाही. तर व्यवस्थित हे होल चालत आहे, काही मिश्रण यामध्ये अडकत नाही आहे. आता एकीकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, थोडंसं तुकडा टाकून बघायचा, चटकन वरती आलाय. शेव आता पाडून घेऊया. छान गोल गोल 2 ते 3 वेळे आपल्याला देऊन घ्यायचे तेलामध्ये. तेल तापलेलं असावं छान मध्यम आचेवर. शेव टाकताना ना किंवा शेव काढताना गॅसची जी आच आहे ती कमी करायची, म्हणजे तेलाची वाफ शेव पाडताना हाताला लागणार नाही.
किंवा चटकार बसणार नाही. हळूहळू ही शेव उलटपलट करून तळून घेतली आहे. हलकीशी कडक झाली की तेच मी काढून घेतली आहे आणि छान कुरकुरीत खमंग बनून तयार होते. अगदी महिनाभर टिकते. खूप छान चटपटीत अगदी वेगळी शेवची रेसिपी आहे, नक्की करून बघा. लहान मुलांना तर खूप जास्त आवडेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.